Rushikesh Suryawanshi आज निघालोय म्हावशी गावात. म्हावशी गावात आपल्याला जेवायचं आमंत्रण आहे. मावशीच्या मित्रानं आपल्या दोस्त तुषार आणि मला एक साथ आमंत्रण दिलंय. पाटणमधनं गाडी काढली ते थेट म्हावशी गावात दाखल झालो. हाच आपल्या मावशीचा दोस्त आहे तेजस, यांच्याच घरी आपण आज जेवायला आलोय. आपण शाकाहारी माणूस होतो म्हणून दोस्तांना आज आपल्याला स्पेशली शाकाहारी जेवण केलेलं. दोस्ताने जेवण वाढताना सुट्टीच दिली नाही, पोट एकदमच भरलेलं. जेवल्यानंतर दोस्त म्हणला, चला तुम्हाला आमच्या गावच्या यात्रेतनं फिरवतो. यात्रेत जाण्याच्या आधी मित्राला म्हणलं देवाचा आशीर्वाद घेऊन येऊया, म्हणून आम्ही सगळी मंदिरात गेलो आणि देवाचा आशीर्वाद घेतला. हीच आहे म्हावशी गावची यात्रा. म्हावशी गाव म्हणजे तालुक्यातलं टॉपचं गाव. आपला दोस्त म्हणला नवीन चष्मा घेतो, रजनीकांतचं करिअर बुडवतो. थोड्या वेळाने दोस्ताने आईस्क्रीम दिलं, म्हणलं आईस्क्रीम खावा आणि कायम हसत राहावा. दोस्तानाच आपल्याला यात्रेत लय फिरवलं. दोस्ताला म्हणलं वेळ झालाय घरी जातो. पण पण आपल्या दोस्ताचा निरोप घेतला आणि पाटणला परत निघालो. घरी जाताना बघतो काय कुस्त्या सुरू झालेल्या, म्हणलं बघून जाऊ. कुस्ती बघत होतो, उस्ताजी म्हणलं पाहुणं तुमचे कुस्ती होऊन जाऊ द्या. आम्ही भिलो आणि माघारी फिरलो. घरी जाताना आजीचा कॉल आला. आजी म्हणली गावाला एकदा येऊन जा. मावशीची जत्रा संपवली आणि पाटणमध्ये दाखल झालो. आपल्या घरी गिरण असल्यामुळे आजीने आपल्याला गहू दळाय दिलेलं, तेच घेऊन जायचं. एकटं परत रात्रीच येणार, भूत धरल, त्यामुळे मित्राला सोबत नेलं. प्रवास करून आपण फायनली आपल्या गावात पोहोचलो. गावात बघतो तर काय सगळीकडे शांतता, मिस्त्री पण नाहीत. आजीनं सांगितलं सिमेंट पडलं कमी, त्यामुळे मिस्त्री गेलत घरी. मी आजीला म्हणलं खवीस नाही तर लागीर लागल, मी लवकर जातो घरी. आजच्या दिवसाची दिनचर्या संपवली आणि घरी परत आलो.